श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. व्हिडिओला सुरुवात करण्याच्या आधी सांगू इच्छिते की चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरच सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन दाबल्यानंतर ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझा नवीन येणारा प्रत्येक व्हिडिओ बघायला मिळेल. त्याचप्रमाणे सुनेत्राज लाईफस्टाईल हे आपलं चॅनेल आहे, त्याही चॅनेलला अवश्य भेट द्यावी. त्यावर मी माझे डेली रुटीन, लाईफस्टाईल आणि ब्युटी टिप्स हे सर्व शेअर करत असते. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. माझा आवडीचा विषय लक्ष्मी माता आणि महाराज या दोनच विषयांवर मी जास्त बोलत असते, कारण गुरूंची कृपा आणि लक्ष्मीची कृपा आणि कुलदेवीची कृपा या तीन कृपा, पितरांची कृपा, अर्थातच या चार जणांच्या कृपा असतील तर त्या घराची भरभराट कोणीही थांबवू शकत नाही. घर भाड्याचं असो किंवा स्वतःचं असो, पण तिथं सुख, शांती, समाधान आणि आपला परिवार सोबत असणं खूप जास्त महत्त्वाचं असतं, कारण आपला परिवार ही आपली ताकद असते. आता बघा, आपल्या सीमेवर आपले भारत सैनिक लढत आहेत, त्यांच्यासाठी आपापल्या आपापल्या वतीने जी काही तुम्हाला सेवा करता येईल ती सेवा अवश्य करा. किमान महाराजांसमोर रोज एवढी मनातल्या मनात प्रार्थना तर नक्की करा, कारण प्रत्येकाकडे वेळ नाही की ते बसून 11 माळी, 4 माळी किंवा सारामृत वाचू शकेल इतका वेळ खरंच नाही. पण महाराजांना जाता येता ऑफिसला मध्ये आधे कुठेही असाल मनात प्रार्थना करा की सर्व भारतीय सैनिकांचे महाराज रक्षण करा आणि सगळ्यांच्या कुटुंबांना धैर्य द्या. की व्हिडिओ बघून अंगावर काटे उभे राहतात की हळद आत्ताच झाली आहे ना, सत्यनारायणाची पूजा झाली आहे आणि तो जवान वीर आपल्या देशासाठी जात आहे, कुणी कुणी शहीद होत आहे हे बघून अंगावर काटा येतो. पण खरंच सांगते की थोडंसं आपल्याकडून त्यांना आशीर्वाद मिळणं, आपले ब्लेसिंग त्यांच्यासोबत असणं आणि आपल्याकडून थोडंसं महाराजांना विनंती करणं हे आपल्या हातात नक्की आहे. तर आपण विनंती करूया, कारण आत्ता हे सगळं गरजेचंच होतं, मात्र आपले भारतीय जवान खरंच त्यामध्ये त्यांचं रक्षण झालं पाहिजे, ते शहीद नाही झाले पाहिजेत. अर्थातच शहीद होणं ही अभिमानाची गोष्ट आहे, मात्र त्या कुटुंबियांना पोरकं करून जातात, म्हणजे हे जे जातात वीर जवान ते, त्यामुळं त्यांचं संरक्षण होऊ दे ही अगदी आपण महाराजांचरणी प्रार्थना करूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. माता लक्ष्मी प्राप्तीची अत्यंत आवडीची सेवा म्हणा, उपाय म्हणा, जो मी आज तुम्हाला सांगणार आहे.
बघा, मी तुम्हाला नेहमी सांगते की माता लक्ष्मीला काय काय आवडतं किंवा काय नाही आणि ते तुम्ही फॉलोही करता आणि बऱ्याच जणांना त्याचे फायदे होतात. एखादी व्यक्ती म्हणते की ताई नाही आला रिझल्ट, हरकत नाही, एक नाही उपाय कामी आला दुसरा उपाय कामी येईल, त्यामुळे काळजीचं कारण नाही. आज मी तुम्हाला अगदी छोटा तितकाच प्रभावी उपाय सांगणार आहे. पैशाचा अर्थ कर्ज काढलेला पैसा नको. तुम्ही लक्झरियस आयुष्य जगताय, तुमच्याकडे गाडी आहे, घर आहे, पण सगळ्याचे हप्ते चालू आहेत, मग तुम्ही सुखी आहात का? अर्थातच नाही. तुमच्या डोक्यावर कर्ज नको आहे आणि तुमच्याकडे खेळता पैसा हवा आहे. भले तुम्ही भाड्याच्या घरात राहत आहात पण तुमच्या डोक्यावर कर्ज नाहीये. एवढं लक्षात ठेवा की घराचा 25-30 हजार हप्ता भरण्यापेक्षा मी पण हा विचार खूप केला, घर घेण्याच्या बाबतीतचा विचार मी खूप केला. अगदी आत्ता सातारा सिटी प्राईम लोकेशनला घर अगदी घेण्याचं सुद्धा मी ठरवलं आणि बँक ऑफ इंडियाकडून मला तेवढं कर्जही मिळत होतं देवकृपेने. पण नंतर विचार केला की 20-25 हजार हप्ता पुढचे 25 वर्ष, म्हणजे मी तर अजून एक 10 वर्ष फार तर फार काम करेन, मग आपल्या मुलाला त्या कर्जामध्ये अडकवायचं, मुलगा परत दुसऱ्या गावाला जाणार, त्यापेक्षा आपण भाडं भरू, हे घर नाही आवडलं दुसऱ्या घरात जाऊ. 25,000 आपण काय म्हणतो, भाडं वाचेल, स्वतःची वास्तू होईल, अगदी खरंय, पण 25-25 वर्ष लोन फेडणं हे अत्यंत अवघड आहे आत्ताच्या काळामध्ये, कारण खूप महागाई वाढत चाललेली आहे, सगळ्याचे रेट आभाळाला टेकलेले आहेत. त्यामुळं हे माझं वैयक्तिक मत आहे, घर घेणं हे प्रत्येकाचं स्वप्न असतं, पण मी सध्या त्या स्वप्नातून बाहेर आली की नाही, आपल्याला आत्ता हे करायचं नाही, आपण आत्ता फक्त शिक्षण, मुलांचं करिअर आणि आपल्यासाठी, आपल्या भविष्यासाठी, मुलांच्या भविष्यासाठी 4 पैसे राखून ठेवणे, दोन्ही मुलांचं शिक्षण, त्यांचं लग्न, अर्थातच ही सगळ्याच आईची इच्छा असते. आणि मी तर आई आणि वडील दोन्हीही बनले आहे मुलांचं, त्यामुळे हे सगळं मला बघायचंय आणि त्या विचारांनीच मी आता खर्च करते. कर्ज बिलकुलही काढत नाही आणि एक रुपयाही कर्ज आत्ता माझ्या डोक्यावर नाहीये. मी सगळ्यातनं स्वतःला नील केलेलं आहे, त्यामुळं खूप छान वाटतं. आणि तुम्हालाही तोच सल्ला देईन की ऋण काढून सण करू नका, कारण त्याच्यात खरंच कुठलीच मजा नाहीये. भले थोडं खावा, थोडं जगा, लोक फिरतायत, काय करतायत किंवा काय, आपल्याला जिथं जमेल, आपल्याला परदेश टूर नाही जमत ना, आपण जवळच्या ठिकाणी जाऊन येऊ. कुठेही गेलात तरी फक्त आपलं मन आनंदी असलं पाहिजे. नाहीतर तुम्ही परदेशाची ट्रिप करता आणि तुमच्या मनात लाखो विचार आहेत, हे काही उपयोगाचं नाहीये. तर व्हिडिओ थोडासा लांब झाला त्याबद्दल माफी असावी, पण मी भरकटत नाही कधी, मला महत्त्वाच्या इन्फॉर्मेशन तुम्हाला द्यायच्या असतात.
जेणेकरून आत्ता जरी तुम्ही घर घेण्याच्या विचारात असाल तर स्वतःच्या वयाचा विचार करा आणि एक 25-30 या वयात स्वतःला नोकरी लागली आणि घर घेतलं तर किमान 40-45 पर्यंत ते हप्ते फिटतात सरकारी नोकरदारांचे किंवा चांगल्या नोकरदारांचे. पण सर्वसामान्य व्यक्तीचं आयुष्य जातं हप्ते फेडण्यात. त्यामुळं कर्ज काढू नका, कर्ज काढून कुठल्याही गोष्टी करू नका, कमीत कमी कर्ज काढा. आता पैशाच्या प्राप्तीसाठी उपाय सांगते. छोटासा अद्भुत उपाय आहे जो 100% काम करणार आहे. वार शुक्रवार जो माता लक्ष्मीचा प्रिय आहे, एक हळदीची गाठ घ्यायची. काय घ्यायचंय? एक हळदीची गाठ घ्यायची, 2 जायफळ घ्यायचे किंवा 2 हळदीचे हळकुंड घ्या पिवळे, 2 जायफळ घ्या आणि एक 5 लवंगा घ्या. इतकं साहित्य घ्यायचं आहे. लाल पोटलीत तुम्हाला बांधायचं आहे, माता लक्ष्मीच्या चरणी ठेवायचं आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा आहे 108 वेळा आणि त्यानंतर ही माता लक्ष्मींच्या चरणाशी शुक्रवारी दिवसभर पोटली ठेवायची आहे. संध्याकाळी ती उचलायची आहे आणि जर तुमच्या किचनला ट्रॉलीज असतील तर त्या ट्रॉलीमध्ये एका वाटीमध्ये तुम्हाला हे सगळी पोटली ठेवायची आहे आणि त्याच्यावर दररोज गुलाबाचं अत्तर लावायचं आहे. आता ट्रॉली नाहीत, माझ्याकडे पण ट्रॉली नाहीत, आपलं एखादं रॅक असेल त्या रॅकमध्ये छान असा बाऊल घ्या, स्वच्छ बाऊल घ्या, त्यामध्ये ही पोटली ठेवा, पोटली खाली थोडीशी चिल्लर ठेवा आणि रोज गुलाब अत्तर त्याला लावायचं. बास, इतकीच रेमेडी करायची आहे. माता अन्नपूर्णा, माता लक्ष्मी या तिन्ही वस्तू ज्या सांगितल्या या तिन्ही वस्तू माता लक्ष्मीला खूप जास्त आकर्षित करतात आणि तुमच्याकडे पैसा येण्यास सुरुवात होते. कर्ज असेल, ऑलरेडी कर्ज असेल तर त्याचे हप्ते वेळेत जातील आणि तुमच्यासाठी धनाचे मार्ग मोकळे होतील. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा, खूप जास्त शेअर करा जेणेकरून मोफत काहीतरी तुम्हाला द्यायचं असतं. मला प्रत्येकालाच वस्तू घेणं परवडत नाही, काहीतरी मोफत मार्गदर्शन करणं किंवा कमीत कमी साहित्यामध्ये उपाय सांगणं हा माझा प्रयत्न असतो, सेवा सांगणं हा माझा प्रयत्न असतो. त्याचप्रमाणे ज्यांना उपाय करून सुद्धा फायदा होत नाही किंवा ज्यांना उपाय करायला जमत नाही, वेळ नाही, त्यांनी मनी मॅग्नेट आणि फिरोजा हे 2 ब्रेसलेट हातात घाला. फिरोजा दाखवायला पण नाही, इतक्या ऑर्डर आत्ता गेलेल्या आहेत. फिरोजा आणि मनी मॅग्नेट हे 2च ब्रेसलेट हातात घाला. आणि हा अजून एक सांगते, लोक म्हणतात की काही काही वेळेस फरक पडत नाही, खूप दिवस पडतो आणि नंतर नाही. हे आणलं आणि घातलं हा दागिना नाहीये, आणला घातला, हा रोज काढायचा, हातात घ्यायचा, कधी कधी मिठाच्या पाण्याने धुवायचा, पौर्णिमा आली चंद्रप्रकाशात ठेवायचा, पाण्यानं धुतल्यावर हातात रोज घ्यायचा. तुम्हाला जे हवं आहे ते मनोमन बोलायचं, ॲक्टिवेट करायचं, त्याला एनर्जाईज करायचं, त्याला हिलिंग द्यायचं. म्हणजेच काय, तर त्याच्याजवळ तुमच्या इच्छा बोलायच्या आणि त्यानंतर हातात परिधान करायचं. नुसतंच घातलं आणि काही होतंय का हे नाही, त्यासोबत कष्ट आणि कर्म चांगले ठेवा. ज्यांना ज्यांना ब्रेसलेट हवे आहेत, 2 दिवसाची ऑफर चालू आहे, तुमचे भरपूर पैसे वाचणार आहेत. खाली दिलेल्या नंबरवर जरूर कॉन्टॅक्ट करा. फक्त आणि फक्त व्हॉट्सअप मेसेज करा. कृपया मैत्रिणींना कॉल करू नका, कारण एवढे कॉल उचलणं माझ्याकडून खरंच शक्य होत नाही. घरकाम असतं, बाकीचं यूट्यूबचं काम असतं, पॅकिंगचं काम असतं, मुलांकडे लक्ष द्यायचं असतं, अनेक इतर व्याप खूप आहेत. त्यामुळं कृपया कृपया फोन करू नका. श्री स्वामी समर्थ.